भेंडीची वेगळ्या प्रकारची भाजी करण्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. हिला मी चांगली पुसून धुवून पुसून घेतलेलं आहे. ह्याचे मोठे मोठे असे मी कापून घेतलेली आहे भेंडीला. चार ते पाच मी लसणांना बारीक चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन मिरच्या, हिरव्या मिरच्या ज्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. कोथिंबीर, कढीपत्ता आणि कोकम ह्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. मसाले, शेंगदाण्याचा कूट, ह्या शेंगदाण्याला चांगला मी भाजून मिक्सरला वाटून घेतलेला आहे जाडसर असं. मीठ आणि हिंग. सर्वात पहिले ते कढईमध्ये मी, मी तेल टाकून घेतलेलं आहे एक छोटा चमचा. आता ह्यात मी आपल्या भेंडी जे कापून घेतलेली आहे मोठ्या मोठ्या जरा जाड अशा, त्यांना मी चांगलं फ्राय करून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. तेलामध्ये चांगलं मी भेंडीला थोडंसं फ्राय करून घेईल. आता पाच मिनिटं, पाच ते सहा मिनिटं मी एकदम स्लो गॅसवर ह्याला चांगलं तेलामध्ये मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी कढईमधून काढून घेते एका बाउलमध्ये. आता सेम कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता ह्यात मी राई घालून घेते. राईला चांगली तडतडू देते तेलामध्ये. आता ह्यात मी जिरं घालून घेते, लसूण घालून घेते आणि कढीपत्ता घालून घेते. ह्या सगळ्यांना तेलामध्ये मी चांगलं फ्राय करून घेते. गॅस जो आहे मी सांगितल्याप्रमाणे स्लोवरच ठेवलेला आहे. आता सोबतच मी मिरच्या ज्या कापून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा मी तेलामध्ये परतून घेते एकसाथ. मी तीन मिरच्यांना बारीक काढून चिपून घेत चिरून घेतलेला आहे.
आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, मी सगळ्यांना फ्राय करून घेतलेलं. आता ह्यात मी कोकम घालून घेतलेलं आहे आणि आपले जे फ्राय केलेले जी भेंडी आहे ती घालून घेतली. आता ह्यात मी अर्धा चमचा हळद घालून घेते, आपला लाल तिखट घालून घेते, चवीनुसार आता मीठ घालून घेते आणि हिंग घालून घेते. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. आता ह्यात मी जे आपला शेंगदाणे भाजून त्याचा पूड करून घेतलेली ते घालून घेते. साधारण म्हटलं तर एक मोठा चमचा घालून घेतलेला आहे मी. ह्या सर्वांना आता एकत्र करतेय. आता ह्यावर झाकण मारून पाच मिनिटं मी झाकण मारून ठेवते. आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहे. आता ह्याचा मी झाकण काढून घेते. आपली भेंडी बघा जशी झालेली आहे, मोकळी मोकळी, असं काही चिकटपणा नाही राहिलेला आहे, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. हे बघा कशी मोकळी झालेली आहे. आता यात मी कोथिंबीर घालून घेते. ही पूर्ण भेंडी जी करण्यासाठी मला जर जास्ती वेळ नाही लागलेला आणि मी ही पूर्ण भेंडी जी आहे स्लो गॅसवरच केलेली आहे. सो तुम्हाला असं सुटसुटीत भेंडी अशी करायची वाटली तर अशा पद्धतीने करून बघा, म्हणजे तुमची कशी मोकळी मोकळी सुटसुटीत भेंडी होणार, ती चिकट चिकट लागणार नाही, चिकट चिकट होणार नाही. आता ह्याला मी बाउलमध्ये काढून घेते.
आपली झटपट अशी युनिक भेंडीची रेसिपी जी आहे ती खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही भेंडीची रेसिपी लवकरात लवकर होऊन जाते, झटपट होऊन जाते, ह्याला जास्ती टाइम नाही लागत. आणि नेहमी ती चिकट चिकट भेंडी न खाण्यासाठी मोकळी मोकळी भेंडी करायची असेल तर अशी रेसिपी तुम्ही देखील करून बघा, म्हणजे तुम्हाला पण अशी मोकळी सुटसुटीत भेंडी खायला भेटेल. ही भेंडी तुम्ही पराठ्याबरोबर, वरण भाताबरोबर खाल्ली तरी चांगली लागते. तर ही रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बाजूचा असलेला बेल बटनला पण क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन जे व्हिडिओ तुम्हाला मी टाकत जाईल ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा.